नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे 8 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज बनवतोय आम्ही पुरणाचे मोदक. तर आम्ही 2 दिवस उकडीचे मोदक बनवले होते, काल तळलेले मोदक बनवले होते आणि आज बनवणार आहे आम्ही पुरणाचे मोदक. तर चला तुम्हाला दाखवतो कसे प्रकारे बनवले जातात. हाय शिवम, हाय कर, हाय कर. हां
I love you.
पाहिजे
I love you.
<laughs>
दीदीचं तर वेगळंच काहीतरी राहतं.
I love you.
बाळाला नाही. इथं 8 वाजले आणि शिवम आणि इकडे खेळतायत. हां चल चल इकडे चल. तर बाप्पाची आरती होणार आहे आणि इकडे बनवले जातात पुरणाचे मोदक. हे काय आहे? पुऱ्या आहे का?
पुऱ्या नाही, मोदक बनवायचे चमचे करून ठेवले मी. मोदक बनवून लगेच तळायचे.
हा का?
हा, हे पुरण करून ठेवलं.
तर इकडे पुरणाचं सारण तयार केलं आहे.
हा, पाय द्यायची सर.
नाही शी आहे बाळा, ते खराब आहे, खराब ठेवून दे. नको, नाही खायचं, आपण नवीन आणू, ते खराब आहे. हा ते खायचं आहे.
हो, ते
तुला खायचं आहे का ॲपल? हां तुला ॲपल खायचं आहे का? कापू?
खायचे लगेच मग.
हां खायचं आहे. हां थांब कापू आपण. इकडे पुरणाचे मोदक बनवले जाते.
दीदी मागं सरक, मागं सरकून बस. दीदी मागं सरक, सरक ना मागे कोणी व.
मागे सरक रे. तर मित्रांनो हे बा, हे आपलं हरभऱ्याच्या डाळीपासून बनवलेलं सारण आहे पुरणाचं पुरण. आणि इकडे लाटून घेतलं आहे मोदकसाठी. छान आहे. हां हां पळशील अंगावरून पळशील. बाय बाय नाही. शिवम अंगावर चढला. तर शिवमला ॲपल खायचा आहे, शिवमला ॲपल कापून देतो. पण तोपर्यंत तुम्हाला मी दाखवतो इकडे पुरणाचे मोदक.
मग टाइम होईल ना उशीर स्कूलचा पण.
तर इकडे पुरण भरलेलं आहे या चानकीमध्ये. हा मोदक बनवती मम्मी, पुरणाचे मोदक. तर हे आपण तुपात पण तळू शकता, तेलात पण तळू शकता. तर आम्ही हे तेलामध्येच तळणार आहे, आमच्याकडे तूप नसल्यामुळे.
हे बाई, एक झाला मोदक.
एक मोदक अशा प्रकारे झाला आहे. तर सध्या आता हे आपण भरून घेतोय. कशा प्रकारे भरून घेतोय हे आपण स्टफिंग भरून घ्यायची. तर पुरणाची स्टफिंग भरून घ्यायची आपल्याला.
लाडू लड्डू दरबार लड्डू.
तर छान असं पुरण भरून घ्यायचं आहे आपल्याला.
Thank you कशाचं म्हणतोय बाळ्या?
गेला.
तर ह्या बा अशा प्रकारे आपल्याला पुरण टाकून घ्यायचं आहे. थांब ना बाळा.
मुझे पण येते लाडू.
वा बरं, तुम्ही साईडला बसा.
छान आहे पप्पा.
छान आहे. तर आणि मी पुरण खाते. मी पण लहानपणी असं खूप पुरण खायचो.
आणि त्या दिवशी पण पोळ्या केल्या होत्या ना पुरणाच्या, तेव्हा खाल्ला होता.
हां.
अजून दे ना.
ते तिकडं, अरे.
अरे रे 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 देवा, पप्पाचं काय व्हिडिओ माझा इकडं टाकला बनवून मोदकच सगळा अरे झाला.
मला तिथं.
अरे त्याला दे ना पहिल्यांदा खायला.
दीदीला सांगू राहिले त्याला हातात देतो, इकडं कुठं चाललाय?
वा तिकडं बसा, लांब बसा तुम्ही. इकडं मोदक मोडून टाकला आता सगळं.
ते तिकडे कार्टून लावून द्यायचं ना. टाकला मोदक, चांगला मोदक झाला होता तो.
होय बाळा, तिकडं बस.
नाही देते नाही इकडे पोरांक मोबाईल धरते ती.
बाजूला अरे. एक तर इथं आपली इथं व्हिडिओग्राफर नाही आणि आपलं चॅनल काय एवढं ग्रो होणार राहिलं.
व्हिडिओ म्हणजे तुम्ही एवढं मोबाईल धर धर धर, तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे ना. मी करते म्हणजे
मी काय काम काम करायचे एवढे?
काय ते करते म्हणजे लहान पोर आहे ते.
एक तर आपला व्हिडिओ खराब होऊ राहिला तिकडे.
तुम्हीच त्यांना तिकडे मोबाईल मध्ये त्यांना कार्टून लावून द्यायचं, मग इकडे मोबाईल घेऊन
एक, दोन, चार.
जा रे, तुम्ही कार्टून बघा तिकडे.
ठेवलं त्यांनाच मध्ये घ्यायची, लहानपणापासून व्हिडिओ घ्यायची सवय लावलेली, मग ते येतात
हां हां, चल बनवू चल. तर अशा प्रकारे आपण स्टफिंग करायचं आहे.
याला मुडन काय आता.
तर इथं एक एक मोदक झाला आहे.
तो पण खराब झाला त्याच्या नादात तिकडे पाहिलं गेलं, तो पण खराब झाला ना.
तर मित्रांनो, हे पूर्ण बनवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो आपण तळायची प्रक्रिया. तर तोपर्यंत मी इकडे यांना ॲपल कापून देतो, अन्वीला आणि शिवमला. तर खूपच त्रास देऊ राहिले इकडे अन्वी आणि शिवम. आणि इकडे आपला बाप्पा, बाप्पा किती छान दिसतो.
त्यांना इथे घेऊन आले, मी काय तिकडे लावलं होतं त्यांना.
तसं नाही.
मग कसं?
माझा बाप्पा किती गोड दिसतो.
अरे वा, आणि ना मस्त गाणं येते रे.
गौरी. तुम्ही म्हणा.
तुम्ही म्हणा, तू म्हण ना.
तुम्ही म्हणा ना.
हा बाळा, गाणं म्हण. हा का, काय म्हणतोय असं? चटका बसन, पळ.
बाबा.
हा.
फणाफण.
काय शिवम, काय खेळतोय गाडी? जाय तू तिकडे अभ्यास कर. काय लिहिलंय तिथं? अ आ इ ई उ. वाच बोल, वाचून दाखव मला.
ई.
ई.
उ.
ज येतो ज.
ज.
हम्म.
उ.
हम्म.
जी. ओ.
हो.
काय बाय. अ आ इ ई उ ऊ ऋ ए ॲ ए ओ आ औ अ आ क ख ग घ ड च छ ज झ. हा वाचून घे. खेळा खेळा. तर Shivam Anviला इथं ॲपल कापून दिला होता, पण काही खाल्ला नाही, तर आम्हीच खाऊन घेतलाय. तर त्यांना भूक नव्हती वाटतं म्हणून तर उगाच कापला. तर एवढे मोदक तयार झाले आपले, इथं बघू शकता तुम्ही. तर 1 2 3 4 5 6 7, 7 मोदक तयार झाले. तर अजून चालू आहे बनवायचं काम.
11च बनवायची.
11च बनवायचे का?
हो,
ठीक आहे.
झाला स्वयंपाक करायचा.
या कधी पोळी बनवावं लागेल मग तुला. देवदर्शन झाले. देवदर्शन
मम्मी बापाला दीदी काय वाजू राहिलाय?
दर्शन. बाप्पाला डीजे वाजतोय आज. तिकडे गणपती विसर्जन चालू आहे ना 7व्या दिवसात नदीला.
कुठं? इथं
अजून गणपती गोळा करायला आले नाही ते नगरपालिकेचे लोक. हे डायरेक्ट त्यावर नदीत फेकून देते, बुडवता विसर्जन.
कुठं?
देव देव जय देव जय मंगलमूर्ती शशी मंगलमूर्ती.
त्या दिवशी सेंटरला गेला तो तो टाकला असेल ना, का गोळा करून घेते.
काय माहिती, नगरपालिका असती तर घेतलं असतं.
मग आता चपाती काय बनवू राहिली आहे?
अजून थोडं बनते. 8 झाले, 9, 10, 11 4.
तर द्यायचे ना पाय परत मोडून टाकशन बाजूला बा.
टाकलं मोडून बाबा. होय दीदी, मुश्किल ना बनवा लागणार त्याला, अवघड टाइम लागत त्याला.
ए काय करताय असं?
त्याला तशी
तर मित्रांनो काल रात्री झोप न झाले, माझे डोळे दुखते आहे अजून. तर रात्री झोपलो होतो, पण काय आता मध्येच उठवलं यांनी, तर डोळ्यांना खूप त्रास होऊ राहिला. आणि कटिंग करायला जायचं होतं, पण कटिंगला वेळ भेटाना. तर मित्रांनो, तर आता मोदक तळायला घेतले आपण. तर पुरणाचे मोदक बनवतोय आपण. तर छान अशी रेसिपी आहे, एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो.
ते बाळानं पाय दिलं तर तेच फुटलं वाटतं.
तर मित्रांनो डोळ्यात तेल उडालं. हाय. तर फोड येतं काय होतंय डोळ्यात उडालं.
नाही काय होणार. थोडं मागं सरकून बनवा.
तर मित्रांनो मोदक फुटला, तेल उडालं डोळ्यामध्ये.
बाळानं पाय दिला ना तर
तर तर छान असे पुरणाचे मोदक. तर ब्राऊन कलर येतोय, मस्त शेड येतोय. लय टाइम लागतोय तळायला.
मग ते काय लगेच बनवते का तळायला? हा, तळावं लागत. पीठ आतलं पीठ सगळं मिक्स झालं पाहिजे.
किती बनले? तर 3, 6, 8, 8 आणि 6,
वरून 14. 14 असतील.
14.
थोडेच बनवले, चपात्या बनवायच्या अजून मला. भाजी भेंडीची भाजी आहे, थोडं वरण आहे.
हां.
काय करावं?
तर मित्रांनो, आज काही स्वयंपाक बनवला जाणार नाही, आज फक्त मोदक खायचे. आणि इकडे 2-3 चपात्या बनणार आहे. तर सकाळची भेंडीची भाजी आहे,
वरण नाही.
तर वरण पण आहे. तर आज स्वयंपाक नाही बनणार आहे, आज चालू आहे फक्त पुरणाचे मोदक.
स्वयंपाक बनलाय ना, भात शिजलाय, चपात्या करते. स्वयंपाक काही नाही बनला, पण भाजी नाही, फक्त भाजी आहेत ना.
तर मित्रांनो, कालचे पण मोदक उरलेले आहे आपल्या इकडे, बघू शकता याच्यामध्ये काल रात्रीचे तळलेले मोदक आणि आज पुरणाचे मोदक आहे.
कुठे?
याच्यात म्हणजे खोबरा आणि साखराचे बनवलेले आहे, गव्हाचं पीठ आहे. तर मित्रांनो, आता मस्त ब्राऊन कलर आलाय.
फास्ट केला का होतो, पण मग भाजतं नाही पूर्ण मोदक. पूर्ण भाजला पाहिजे, टेस्ट नाही तर मग चांगलं नाही लागत. मी पहिल्यांदा बनवले बरं का पुरणाचे.
हा,
ते तळणीचे कायमच बनवते.
तर वेगवेगळे प्रकारचे मोदक बनवले जातात.
खव्याचे, माव्याचे झारे बनवते. पिठाचे, गव्हाच्या पिठाचे मोदक होते, नुसते पीठ भाजून साच्यामध्ये घालून.
तर Shivam Anvi इकडे आता कार्टून बघते. तर दोघांना मोबाईल दिला लावून इथं. तर इकडे बनतोय आपले मोदक. तर मित्रांनो, कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा.
मोदक पण कसे झाले सांगा.
मोदक कसे झाले सांगा. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.